श्री स्वामी समर्थ. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत मार्गशीर्ष महिन्यामध्ये अशी कोणती सेवा केल्याने भगवान विष्णू व माता लक्ष्मी यांची आपल्यावर कृपादृष्टी होते, तसेच आपल्या घरामध्ये धन, धान्य, वैभव व आर्थिक परिस्थिती ही कशाप्रकारे सुधरवू शकतो याबद्दल पूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर पूर्ण मार्गशीर्ष महिना हा अत्यंत पवित्र महिना मानला जातो. या महिन्यामध्ये कोणत्याही दिवशी जर तुम्ही सत्यनारायणाची पूजा घातली तर नक्कीच भगवान विष्णूची कृपादृष्टी ही तुमच्यावर होऊ शकते. परंतु जर तुम्हाला मार्गशीर्ष महिना म्हणजेच पूर्ण मार्गशीर्ष महिना जर कोणतीही सेवा करणे शक्य झाले नाही तर तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातील तिसऱ्या गुरुवारी मात्र ही सेवा नक्कीच करा. ही सेवा करण्यासाठी तुम्हाला अवघे 5 मिनिटे किंवा 10 मिनिटे जास्तीत जास्त वेळ लागेल. ही सेवा केल्याने तुमच्या घरामध्ये असलेले आर्थिक प्रश्न हे नक्कीच कारणीस लागतील व तसेच तुमच्या घरामधील वाद विवाद, एकमेकांमधील असलेले रुसवे फुगवे हे सर्व काही नष्ट होईल व तुमचं घर हे सुखी, समाधानी व आर्थिकदृष्ट्या देखील सक्षम होण्यास मदत होईल. तर तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यातील तिसऱ्या गुरुवारी विशेष करून ही सेवा करायची आहे. म्हणजेच मार्गशीर्ष महिन्यातील तिसरा गुरुवार हा आज आहे व आजच्या दिवशी म्हणजेच आज संध्याकाळपर्यंत तुम्हाला ही सेवा करायची आहे. तर ही सेवा करण्यासाठी किंवा हा उपाय करण्यासाठी तुम्हाला फक्त आणि फक्त एक दीप म्हणजेच एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लागणार आहे. तुम्हाला काय करायचे आहे तर गुरुवारी जशी तुम्ही महालक्ष्मी देवींची महालक्ष्मी व्रत महात्म्य कथा वाचून महालक्ष्मी देवीची ही यथासांग अशी पूजा करत असता तशीच तुम्हाला ती पूजा करून घ्यायची आहे. त्याचबरोबर तुम्हाला आजच्या दिवशी म्हणजेच गुरुवारच्या दिवशी तुळशी मातेला देखील कच्चे दूध अर्पण करायचे आहे व त्यांची देखील पूजा करून घ्यायची आहे. तुळशी माता म्हणजे तुळशी ही भगवान विष्णूंना खूप प्रिय आहे व त्यामुळे जर आपण तुळशी मातेची व महालक्ष्मी देवीची पूजा सोबत केली तर नक्कीच भगवान विष्णूची कृपा दृष्टी ही आपल्यावर सर्वात जास्त होईल. व जर तुम्हाला ही सेवा करायची असेल तर तुम्ही संध्याकाळच्या वेळी ही सेवा केलेली खूप उत्तम राहील. म्हणजेच संध्याकाळ होण्याच्या 5-10 मिनिटं आधी तुम्हाला हा दीप प्रज्वलित करायचा आहे. तर हा दीप तुम्हाला कुठे प्रज्वलित करायचा आहे, त्यासाठी तुम्हाला काय काय साहित्य लागणार आहे ते काही सर्व आपण या व्हिडिओमध्ये माहिती करून घेऊ. तर तुम्हाला एक स्वच्छ कापड लागेल, लाल रंगाचा किंवा हिरव्या रंगाचा कोणताही. तुम्हाला तो कापड घ्यायचा आहे, तो महालक्ष्मी देवीच्या मूर्तीसमोर ठेवायचा आहे. त्यावर तुम्हाला हे दीप ठेवायचा आहे. त्या दीप म्हणजे त्या दिव्याला तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा व्हायची आहे. त्याच्यामध्ये शुद्ध गाईचे तूप टाकायचे आहे. त्यामध्ये एक वात लावायची आहे व त्याला एक पिवळे पुष्प अर्पण करायचे आहे. पिवळे, लाल कोणतेही पुष्प तुमच्याकडे असेल ते पुष्प तुम्हाला त्या दीपास अर्पण करायचे आहे व हा दीप तसाच देवी पुढे न प्रज्वलित करता ठेवायचा आहे. त्यानंतर तुम्हाला तो दीप संध्याकाळच्या वेळी म्हणजेच संध्याकाळी 6 वाजायच्या 5-10 मिनटं अगोदर हा दीप तुम्हाला तुळशी मातेजवळ न्यायचा आहे व तेथे देखील तुम्हाला त्या दिव्याची व्यवस्थित यथासांग अशी पूजा करून घ्यायची आहे. त्या दीपास तुम्हाला हळदी, कुंकू, अक्षता व एक लाल किंवा पिवळे पुष्प पुन्हा एकदा अर्पण करायचे आहे व ती वात म्हणजेच तो दिवा प्रज्वलित करत असताना तुम्हाला ओम श्रीम श्रीये नमः हा मंत्राचा जाप करायचा आहे. नंतरच तो दीप प्रज्वलित करायचा आहे. हा दीप प्रज्वलन केल्याच्या नंतर तुम्हाला 4-5 मिनिटे ओम श्री महालक्ष्मी देवी नमः, ओम श्री महालक्ष्मी देवी नमः व ओम श्री लक्ष्मी नारायणाय नमः या मंत्राचा जाप करायचा आहे आणि मनोमन तुमची जी काही इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे ती त्या दिव्यासमोर थांबून तुम्हाला ती इच्छा व्यक्त करायची आहे व देवी मातेला प्रार्थना करायची आहे की हे लक्ष्मी माते, माझ्या घरातील जे काही आर्थिक संकट आहेत व जे काही वादविवाद आहेत व जे काही अडथळे येत आहेत ते दूर कर, माझ्या घरामध्ये कायम स्थिर हो, असं म्हणून तुम्हाला लक्ष्मी मातेला प्रार्थना करायची आहे आणि तो दीप प्रज्वलित करायचा आहे. तर ही सेवा तुम्हाला खास करून संध्याकाळच्या वेळीच करायची आहे, या गोष्टीचे ध्यान राहू द्या. या सेवेची एक कथा देखील आहे, खूप चमत्कारी आहे ती कथा. तर एका म्हातारीने म्हणजेच एका स्त्रीने तिच्या घरी कोणत्याही प्रकारचे साधन नव्हते, म्हणजे कोणत्याही प्रकारची तिच्याकडे व्यवस्था नव्हती, तर तिने फक्त आणि फक्त एक तुपाचा दिवा लावला महालक्ष्मी देवींच्या समोर व श्रीमंत्राचा जाप केला, तर तिच्या घरामध्ये धन धान्य व आर्थिकदृष्ट्या ती सक्षम झाली. अशी ही मार्गशीर्ष महिन्यातील तिसऱ्या गुरुवारची महात्म्य आहे व तसेच या मार्गशीर्ष महिन्याचे खूप खूप जास्त महत्त्व आहे. तुम्ही देखील या महिमेचा किंवा या महात्म्याचा अनुभव घ्यावा हीच माझी इच्छा आहे. तर मार्गशीर्ष महिन्याच्या तिसऱ्या गुरुवारी ही एक दीप सेवा तुम्ही नक्कीच करा. नक्कीच तुम्हाला एक चांगला किंवा एक सुंदर असा चमत्कार बघायला भेटेल. महालक्ष्मी देवीची व भगवान विष्णूची कृपादृष्टी ही तुमच्यावर कायम राहील. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेतली एक दीप सेवेबद्दल. तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा छोट्याशा व्हिडिओमध्ये. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका व व्हिडिओला लाईक करा. श्री स्वामी समर्थ. महालक्ष्मी देवी नमः.